shri Shivay Namastubhyam. मी नुपूर तुम्हाला घेऊन आली आहे शिवमहापुराण कथेच्या या भव्य दिव्य पंडालमध्ये.
जिल्ह्यामध्ये प्रथमच वंदनीय प्रदीपजी मिश्रा गुरुजींची या ठिकाणी कथा होते आणि त्या कथेसाठी या जिल्ह्यातले सर्व भाविक, माता बंधू भगिनी सर्व फार अतिशय उत्साही आहेत. ते परिसरातले देखील भाविक फार उत्साही आहे आणि ज्या दिवसापासून घोषणा केली की ह्या ठिकाणी कथा होणार आहे आणि जेव्हा ग्राउंड आम्ही निवडलं त्या दिवसापासून मोहिदा शिवार असेल तर मोहिदा शिवारामध्ये मोहिदा ग्रामपंचायत आहे, ते गाव आहे, संपूर्ण गावाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात योगदान दिलं आहे, ग्रामपंचायतीने मोठ्या प्रमाणात योगदान दिलं आहे. ज्या दिवसापासून ग्राउंड साफ करायची सुरू झालेलं आहे त्या दिवसापासून गावातली लोकं या ठिकाणी स्वतःहून येत आहेत, योगदान देत आहेत. इवन ह्या ठिकाणी कामं करणारे जे आहेत साफसफाई, त्यांना भोजनही व्यवस्था ते करतायत, घरोघरून त्या ठिकाणी भोजन आणतायत दिवसाचं संध्याकाळचं, आणि स्वतःहून ते या ठिकाणी सेवा देऊन संपूर्ण परिसराची या ठिकाणी त्यांनी स्वच्छता केलेली आहे, ग्राउंड चांगलं व्यवस्थित केलेलं आहे. आता या ठिकाणी मंडपाची लावण्याची व्यवस्था सुरू आहे, त्याला घेऊन देखील लोक मोठ्या प्रमाणात उत्साही आहे, त्याला देखील काय हातभार लावता येईल का अशा पद्धतीने लोक या ठिकाणी योगदान देण्यासाठी येत आहेत. आणि आमच्यासाठी आव्हान होतं हेच की एवढं मोठं ग्राउंड आम्हाला ह्या ठिकाणी मिळेल का, परंतु ज्या पद्धतीने ह्या ठिकाणी ग्राउंड दिसत नव्हतं, झाडी झुडपं सर्व होते, ते सर्व निघाल्यानंतर आता ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोठं मैदान या ठिकाणी दिसतंय. किती जरी 4 लाख 5 लाख जरी लोक आले तरी त्या ठिकाणी सहजरित्या या ठिकाणी ते येऊ शकतील, कथा ऐकू शकतील. आणि येण्या जाण्यासाठी देखील चारी बाजूने मार्ग आहेत, 2-3 बाजूने त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आम्ही करतो आहे. तर आम्हाला हे आव्हान होतं की जागा एवढी मोठी उपलब्ध होईल का, परंतु जागा उपलब्ध झाली आहे आणि त्याच्यामध्ये लोकांचं मोठ्या प्रमाणात योगदान आहे, सहभाग आहे. तर आता देखील अजून काही दिवस राहिलेले आहेत, तरी देखील लोकांचं या ठिकाणी पाहण्यासाठी, सेवा देण्यासाठी ओघ मोठ्या प्रमाणात लागलेला आहे. अतिशय आम्हाला आनंदाची गोष्ट आहे. मी आयोजक जरी असलो, माझे आयोजन समिती आहे, ते ह्या ठिकाणी आत्तापर्यंत संपूर्ण त्यांनी व्यवस्था पाहिली, लोकांनी व्यवस्था पाहिली, लोकांच्या सहकार्याने. मी अधिवेशनात असल्याकारणाने येऊ शकलो नाही, तरी त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी काम केलं या ठिकाणी दिसून येतं. आज मी पाहणी करतोय, अतिशय चांगल्या पद्धतीने मंडपाच्या त्या ठिकाणी उभारणीचं काम सुरू आहे. मी अतिशय समाधानी आहे आणि लोकांचं जे काही सहकार्य आहे, जो काही उत्साह आहे, त्याला धरून मी फार आनंदित आहे.